वडीगोद्री येथे ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांचे आमरण उपोषण सुरू आहे. या आमरण उपोषणाला राज्यभरातून ओबीसी समाज बांधवाचे प्रतिसाद मिळत आहे. उपोषणाच्या आठव्या दिवशी गुरुवारी शेकडोबातून ओबीसी समाज बांधव दाखल झालेले होते व ओबीसी समाज बांधवांनी संबळ वाजवीत आरक्षण बचावाचा जागर केला. चला तर मग पाहूया त्यांचे मनोगत.
आज आठवा दिवस आहे आंदोलनाला. आमचे छोटे भाऊ लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा या 8 दिवसापासून उपोषणाला इथं बसलेले आहेत आणि 8 दिवसापासून तर त्याच्यानंतर 5 दिवसापासून पाणी त्याग पण केलेला आहे. तर सरकारने काही अजून गांभीर्याने त्याच्यावर लक्ष घेतलं नाही. सरकारला लक्ष घेण्याची गरज आहे का नाही हे आम्हाला बी काही लक्षात येईना. आणि एक 18 पगड जात आमची 374 जाती आहेत. तीव्र 374 जातीपैकी कुठल्या नेमकं यायच्या धोरणात काय आहे किंवा 374 जातीपैकी कुठं बी यांनी जातीवादच चालू केला आहे. त्याची एक जात सोडता बाकीचे सगळ्या जातीला त्यांनी खाली पाहायचाच टाईम चाललेला आहे. जिथं तिथं जिथं तिथं प्रत्येक राजकारणात जात, आरक्षणमध्ये जात किंवा अनेक धंद्यामध्ये त्यांनी म्हणजे जातीवाद सुरू केलेला आहे. मग आता नेमकं एकाच जातीचं सरकार आहे का काय आहे हे काय आमच्या लक्षात आहे ना. आता याच्यात चूक कोणाची आहे नेमकं, आमचीच ओबीसीची व्हायला लागली का सरकारच शहाणं आहे हेच आम्हाला कळालं. आणि जर 2 दिवसात नाही दखल घेतली सरकारने तर याचा थोडंसं का आम्हाला ओबीसी समाजाला काहीतरी विचार करावा लागेल पुढल्या गोष्टीचा.
बरं, बीडमध्ये <clears throat> Pankaja Munde यांचा पराभव केला, आपलं परभणीमध्ये महादेव जानकर यांचा पराभव केला, जालन्यामध्ये रावसाहेब पाटील दानवे यांचा पराभव केला, याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, रावसाहेब दानवे यांचा पराभव केला जालन्यामध्ये म्हणजे याचं कारण रावसाहेब दानवे जरी पडले तर कल्याण काळे आले ना, शेवट पाहुणे आहेत ना ते, आहे की नाही?
हां, तिथं समजा छापाकाटा झाला.
हा, काय रुपया एकच होता फक्त, पालथा सोयीचा पालथा झाला.
बाकीचे बाकीचे हां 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 बाकीचे दोन मतदारसंघ बीड आणि परभणी.
हा, आता हे जे 2 ओबीसीला दिलेले होते तर हे टार्गेट होते द्यायला, हे येऊन द्यायचे नव्हते. आणि याच्याकरताच हे जी खेळ मांडला आहे 8 महिन्यापासून, याच्याकरताच खेळ मांडलेला आहे की ओबीसीचा उमेदवार कुठंतरी लोकसभेला नाही यावा म्हणून आपलं हे. आणि हे जी कोलं मांडलेलं कोलं हे मिथून
हम्म.
गावठी मिथून.
हा, ते गावठी मिथून, ते गावठी मिथून जी आहे, तर ह्या गावठी मिथूनला कळतंय काय, याची पात्रता काय, ह्यो का आतापर्यंत काय करीत होता 8 महिन्याच्या मागं, ही सरकारने त्याची दखल विचार मागला, इतिहास काढा बा. एक चांगला सुशिक्षित हुशार अभ्यासू महात्मा ज्योतिबा फुले, बाबासाहेब आंबेडकर हे जे आरक्षण कशा तरतुदीने दिलेलं आहे, कशा याने दिलेलं आहे, कशाकरता दिलेलं आहे, कोण्या समाजाला दिलेलं आहे, याची माहिती असणारा अभ्यासू माणूस असेल तर त्या गोष्टीला सरकारने पण प्राधान्य द्यावं. आणि आमचं काही नाही, सरकारने त्याला जरी प्राधान्य दिलं तर आम्ही थोडंच म्हणतो की नका देऊ, त्याला प्राधान्य द्यावं द्या. त्याच्या समाजाला पाहिजे 10% समाज त्याचा बी मागासलेला आहे, पण त्या बोलण्याची टाईल, मागण्याची टाईल काय याला तरी सरकारने हे करायचं. आतापर्यंत माझ्या तरी 53 वर्षाच्या काळामध्ये आंदोलन भरपूर झाले. आगर बीडचे आपले मेटे साहेब आंदोलन करीत होते, अनेक अनेक नेत्यांनी माझ्या 53 वर्षाच्या कळण्याच्या काळामध्ये भरपूर लोकांनी आंदोलनं केले, पण इतकं जातीवादी आंदोलन आणि इतका हिरो म्हणजे पिक्चर
हम्म.
फक्त जरांगेनेच गेला.
जरांग्याने केला. आणि जरांगे म्हणजे एक गोष्ट कशी आहे, अहो हे याची पात्रता काय आहे,
त्यांची पण प्रतिक्रिया ऐकून घ्या.
याची पात्रता काय? सरकार बुद्धिवान आहे, सरकार एक प्रतिनिधी आपण जे निवडून देतो हे हुशार असतो, बुद्धिवान असतो, म्हणूनच आपण केंद्रात देतोच ना, कुठंतरी मंत्रालयात केंद्रात कशाकरता देतो की एक आपल्या शेतकऱ्याच्या युवा गोरगरिबाच्या वेदना मांडीन तिथं याच्यामध्ये, म्हणूनच आपण त्याला निवडून देतोच ना.
हम्म. बरोबर.
मग आता यातनं नेमकं त्या याच्या एका समाजाच्यात मांडायच्यात सरकारला आणि बाकीचं 474 374 जाती बाजूला काढायच्यात, हेच अजून आमच्या काही लक्षात नेमकं सरकार येऊन द्यायना.
बरोबर आहे बाबा तुमचं समजा, पण आता येऊ समजा आता समोरचं विधानसभा आहे, त्या विधानसभेला काय चित्र राहणार?
आता चित्र जर सरकारने समजून घेतलं तर व्यवस्थित राहील, आणि जर नाही समजून घेतलं तर याचे मार्ग आम्हाला काहीतरी काढावं लागते. आणि ती 374, अहो तुम्ही सांगा ना, ना मुस्लिम समाजाला जागा, मुस्लिम समाज पाडायचा, मागासवर्गीय समाज पाडायचा, म्हणजे बाकीचा त्याचा तो समाज सोडता दुसरा कुठलाही नेता बनला नाही पाहिजे महाराष्ट्रात. हे एक टार्गेटच धरलंय त्यांनी.
विधानसभेला समजा ओबीसी समाज एक एक वाटणार का?
101% ओबीसी समाज एक होणार झालाय. लाखो पब्लिक येते, तुम्हीच मीडियावाले दाखितात.
रोज कमीत कमी आम्ही काही त्याच्यासारखं एल्गार मेळा घेतला नाही किंवा महाराष्ट्राला जाहीरनामा दिला नाही की आपल्याला लई सभा घ्यायची. बिचारे मनाने स्वतः खुर्ची खर्चीने रोजाने जाते आहेत लोक. एक दिवस रोजाने जाते आणि.